टेबलावर नाचणाऱ्या कर्जतच्या गद्दार आमदार महेंद्र थोरवे यांना गाडून महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांना भरघोस मतांनी निवडून देऊन कर्जत खालापूरमध्ये मशाल पेटवा असं आवाहन युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी मतदारांना केलंय. महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांच्या प्रचारार्थ खोपोलीमध्ये युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा पार पडली. यावेळी आदित्य ठाकरे बोलत होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून रायगडचे तीन आमदारांनी गद्दारी करून शिंदे गटाला मिळाले. त्यात तुमचा आमदार महेंद्र थोरवे हा पहिला असून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागल्यानं थोरवे यांनी टेबलावर नाचून आनंद व्यक्त केला होता. याचा बदला आता घ्यायची वेळ आली असून येणाऱ्या वीस तारखेला गद्दारांना गाडून मशाल या चिन्हासमोरील बटण दाबून नितीन सावंत यांना आमदार करा असं आवाहन युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी मतदारांना केलंय.
कर्जतमध्ये यायचंच होतं आणि आज सकाळी दापोली झाल्यानंतर मी नितीनजींना सांगितलं की तुमच्यासाठी कसंही मला यायचंच आहे, मला माहिती आहे तुमचा विजय पक्का आहे, पण माहोल बघण्यासाठी मला यायचंय. मला तुम्ही सांगा, वीस तारखेला तुम्ही कोणाला मतदान करणार आहात? चलो आता पुढे जाऊया, आपण पुढच्या सभेला जाऊया. मला एवढंच पाहायचं होतं. ह्याचं कारण एकच आहे. काय झालं रे इथे गडबड? थोडं मागे मागे सगळे बाकीचे मागे मागे बसून घ्या ना, आपण पण बसून घेऊ, बसून घेऊ. वीस तारखेला तुम्ही मशाल तर पेटवणार आहातच, पण तुम्ही ठरवायचं आहे की ह्या मतदारसंघात निष्ठावंत जिंकून येणार की गद्दार जिंकून येणार. तुम्ही ठरवायचं आहे ह्या मतदारसंघाच्या जनतेसाठी लढणारा माणूस पाहिजे की जो गद्दार ह्या मतदारसंघाला विकायला निघालेला आहे. कोण ठरवणार तुम्ही? कोणाला तुम्ही निवडून देणार? तुम्ही ठरवायचं आहे की नितीनजी पाहिजेत की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार पडल्यामुळे टेबलांवर चढून जे नाचले त्यांना निवडून द्यायचं आहे ना. नातं आधी आमचं पण होतं, मैत्री आधी आमची पण होती. प्रत्येक आपला जो उमेदवार असतो त्याच्याबरोबर आपलं एक वेगळं नातं असतं, आपण आपलेच समजतो, जसं तुम्ही आम्ही एकच आहोत. त्यावेळी त्यांच्यासाठी पण प्रचाराला आलो, आपल्याला आठवत असेल जन आशीर्वाद यात्रा असेल, नंतरची प्रचार सभा झाली त्यावेळी पण आलेलो होतो मी. आणि जेवढं काही फंड असेल मदत काम करायचं, फंड म्हणजे काही खोके नाही हा, अधिकृत जो फंड असतो तो पर्यटन मंत्री म्हणून मी जो देऊ शकत होतो तो, पर्यावरण मंत्री म्हणून देऊ शकत होतो तो, तो द्यायचोच मी. पण हे सगळं खायचं खायचं ओरबाडून खायचं म्हणून हे जे आपले होते एका काळी, आपल्याला वाटलं की आपले होते, आपण त्यांच्यासाठी मेहनत घेतली, तुम्ही दिवस रात्र मेहनत घेतली, त्यांना जिंकून आणलं. त्याच लोकांनी फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार पडलं म्हणून टेबलावर चढून नाचलेले आहेत.
हे असले लोक जे टेबलांवर हातवारे करत नाचतात, हे असे संस्कार घेऊन आलेले लोक हे आपले राजकीय नेते होऊ शकतात का? आपले लोकप्रतिनिधी होऊ शकतात का? तुम्ही निर्णय घ्यायचा आहे, कदाचित तुम्ही त्यांना मानूही शकता आपलं, पण हे असली महाराष्ट्राची संस्कृती कधी नव्हती आणि कधी घडू द्यायची नाही, हा निर्धार आपण आज करायचा आहे. कर्जतला मी लहानपणापासून येत आहे. अनेक वर्ष मध्ये जो विकास रखडलेला होता त्याला आपण चालना देण्याचा प्रयत्न केली. परत हे दोन वर्षात मी ऐकतोय की ठेकेदारांचं राज्य सुरू झालंय आणि जनतेचा आवाज इथे कमी ऐकला जातोय. दादागिरी वाढत चाललेली आहे. कोणाची जडी जमीन असेल ती हडपण्याचा प्रकार चालू आहे. चिंदी चोर असतील, गळीतले गुंड असतील, हे फिरवण्याचा प्रयत्न चालू आहे. सामान्य नागरिकांना हात उठवण्याचा प्रयत्न होत आहे, तो त्या गद्दार आमदाराकडून होत आहे. आज मी त्याला इशारा देत आहे, तेवीस तारखेला सरकार आमचं येत आहे आणि सरकार आल्यानंतर लपायला जागा मिळणार नाही, छुपायला जागा मिळणार नाही, पळून जायलाही देणार नाही. जे काय ते भर जनतेतच होणार आहे. याद राखा, जर एकालाही जरी धमकावला तरी तुम्हाला बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी माझी असेल. याद राखा, लावूनच दाखवा कोणाला तरी हात. काहीतरी उगीच दाखवायचं. स्वतः पळाले होते सुरतला, तिथून गुवाहाटीला, कुठच्या स्थितीत हलत डुलत गेले होते गुवाहाटीला आपल्याला माहिती आहे. मग त्यांचे गद्दारांचे ते नेते एकनाथ शिंदे असो किंवा हे स्वतः इकडचे असो, पण आज ही लढाई जी आहे ही फक्त काही गद्दार विरुद्ध निष्ठावंत नाहीये, त्यापेक्षाही खूप मोठी राहिली आहे लढाई. जसं नितीनजींनी सांगितलं की आपण मुंबईच्या हाकेच्या अंतरावर आहोत. मुंबई ही तुमची, आमची, सर्वांची महाराष्ट्राची राजधानी आहे आणि ह्याच मुंबईला भाजप असेल, दिल्लीला असेल, तोडून गुजरातला जोडता येत नाही. ह्याच मुंबईला केंद्रशासित करता येत नाही, कारण त्यांना माहिती आहे आपण सर्व रस्त्यावर उतरू. मराठी माणूस असेल, आम मुंबईकर असेल, हा रस्त्यावर उतरेल, कुठल्याही भाषा बोलीचा असेल. मग काय करायचं? मग निवडणुकीत प्रयत्न करायचा, पण मुंबई जिंकताही आली नाही. तर आता शेवटचा प्रयत्न ह्या भाजपचा आहे की मुंबईला अदानीच्या घशात फुकटात टाकायचं. हे खरं सांगत आहे मी, तुम्ही देखील येऊन पहा. आजच्या घडीला म्हणजे ज्या मागच्या दोन तीन आठवड्यामध्ये निवडणूक लागायच्या आधी नितीनजी जे मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या, जे निर्णय झालेले आहेत, त्याच्यात काही निर्णय असे झाले, चला टोल माफी, काय तर पन्नास रुपये आता नागरिकांना भरायला नाही लागणार मुंबईच्या टोलवर. ठीक आहे, आपल्याला वाटतं अरे वा पन्नास रुपये मला भरायला नाही लागणार, पण ज्या मिनिटाला आपण पन्नास रुपयाची सूट घेतो त्याच मिनिटाला त्याच निर्णयाच्या आड येऊन अदानीला पन्नास हजार कोटीची जमीन फुकटात दिली जाते. मुंबईमध्ये जवळपास एक हजार ऐंशी एकर तुमचे आमचे सामान्य नागरिकांचे, मुंबईकरांचे, ह्या महाराष्ट्राचे अदानीच्या घशात फुकटात घातलेले आहेत.
आणि हे मी एवढ्यासाठी सांगत नाही की मुंबईला धोका आहे किंवा आम्हाला धोका आहे. हा धोका संपूर्ण महाराष्ट्राला जो आज मुंबई गिळायला निघालेला आहे, उद्या ह्याचं स्वप्न असेल की महाराष्ट्राचं नाव एक तर गुजराष्ट्र करावं किंवा अदानी राष्ट्र करावं, हे भाजपच्या मनात आहे. आज जे मुंबई गिळायला निघालेले आहेत ते उद्या कर्जत गिळतील, उद्या अजून काय करतील, खोपोली गिळतील, अजून काय काय गिळायला लागतील. कारण सगळं काही पाहिजे त्यांना, ते फुकटात पाहिजे, एक रुपया त्यांचा द्यायचा नाही त्यांना. किती लोकांची इथे स्वप्न आहेत की मुंबईत स्वतःचं घर असावं, जरा हात वरती करून दाखव. सगळ्यांचेच ना. चला मी तुम्हाला एक चॅलेंज देतोय, उद्या येऊन मंत्रालयात जा आणि सांगा की साहेब आम्हाला एक इंच फुकटात पाहिजे, एक स्क्वेअर फूट फुकटात पाहिजे. मिळेल कोणाला? नाही मिळणार. मग जर आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला एक स्क्वेअर फूट फुकटात मिळत असेल मुंबईत, तर मग हे अदानी कोण लागून जातात आपले की त्यांना एक हजार ऐंशी एकर फुकटात मिळतात. पण हे सगळं जेव्हा चालू असतं, हे लपवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या योजना काढण्याचा प्रयत्न करतात. मध्यंतरीच्या काळात ती एक योजना नवीन आली, लाडकी बहीण. लाडकी बहीण, त्याच्यावर खरं तर आता ते तीन पक्ष आहेत, महाझुटी, महायुती नाही महाझुटी, ते किती एकत्र तुम्हाला एका ह्याच्यातूनच कळतं. लाडकी बहीणचं होर्डिंग एक कोणीतरी पूर्ण पिंक करून टाकतं, दुसरं कोणीतरी मुख्यमंत्री नावच घालून टाकतं, तिसरं स्वतःचंच नाव लावतं, चौथं असा फोटो येतो देवा भाऊ देवा भाऊ सगळं मिळून आपणच खाऊ. पण आज त्या लाडकी बहीणमधून किती मिळणार आहेत पैसे तुम्हाला? किती मिळतात? किती? महिलांना विचारतोय मी. पंधराशे ना? तुम्हाला पण येते की काय? हा बघा नाही तर हे सरकारमध्ये काही होऊ शकतं, या भाजपामध्ये. आणि जर नितीन दादा हवे असतील तर आपली निशाणी कुठची? कर्जतचा विजय पाहिजे असेल तर आपली निशाणी कुठची? महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कर्जतला स्थान हवं असेल तर निशाणी कुठची? महिलांना सन्मान हवा असेल तर निशाणी कुठची? युवा बेरोजगारांना जर बेरोजगारी भत्ता पाहिजे असेल आणि नोकऱ्या पाहिजे असेल तर निशाणी कुठची? शेतकऱ्यांना न्याय पाहिजे असेल तर निशाणी कुठची? सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पाहिजे असेल तर निशाणी कुठची? शेतकऱ्यांना, कामगारांना, सगळ्या तरुणांना जर न्याय पाहिजे असेल तर निशाणी कुठची? वीस तारखेला निशाणी कुठची? वीस तारखेला निशाणी कुठची? वीस तारखेला निशाणी कुठची? वीस तारखेला निशाणी कुठची? मशाल, मशाल, मशाल. वीस तारखेला मशालीवर मतदान.
मतदारसंघामध्ये आहे. त्या ठिकाणी कित्येक रिसॉर्ट या ठिकाणी आहेत, पण त्या ठिकाणी ते पर्यटक येतात आणि परत मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी निघून जातात. पण या ठिकाणी पर्यटन डेव्हलप झालं, या ठिकाणी पर्यटनाचा विकास डेव्हलप झाला तर त्या ठिकाणी माझ्या प्रत्येक गाव ग्रामीण भागातल्या प्रत्येक कुटुंबाला त्या ठिकाणी रोजगार त्या ठिकाणी मिळेल. यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. या मतदारसंघामध्ये साहेब फिरत असताना गेले दहा पंधरा दिवस प्रत्येक वाडी वस्तीमध्ये सगळ्यांनी एकच विश्वास त्या ठिकाणी दिला की येणाऱ्या दिवसामध्ये तू माझ्याकडे आला नाही तरी चालशील, पण तू दुसऱ्या गावात जा, दुसऱ्या गावातून ते गेलं तेच त्या ठिकाणी सांगतात. त्यांना प्रत्येकाचं एकच त्या ठिकाणी म्हणणं आहे की या या मतदारसंघामध्ये गेले अडीच वर्ष प्रत्येक मनामध्ये त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचं घर जे निर्माण केलं, त्याच विश्वासाने, त्याच भाऊ, त्याच मुलगा या नात्याने प्रत्येकाचा आशीर्वाद त्या ठिकाणी आहे. मी आदित्य साहेबांना जास्त पुढच्या दोन मिटिंग असल्यामुळे जास्त बोलता येत नाहीये. मी त्यांना दोन नंबरला मशाले चिन्ह आहे, त्या मशाला चिन्हावर माझी कर्जत खालापूरची मायबाप जनता ही त्या ठिकाणी मशाला चिन्हावर वोट देणारच आहे. पण तेवीस तारखेला या मतदारसंघामध्ये एक चमत्कार घडेल आणि मला एक विश्वास आहे, महाविकासच्या प्रत्येक कार्यकर्त्या ठिकाणी विश्वास आहे, कमीत कमी वीस हजारच्या पुढच्या फरकाने या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचा आमदार त्या ठिकाणी राहिलेला असेल, हेच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दादा.
जे टेबलांवर चढून नाचले होते, अनेक गद्दार असे होते ज्यांना परत शिवसेनेत पण यायचं होतं, उद्धव साहेबांच्या उद्धव साहेबांची माफी मागून यायचं होतं, पण ज्यांनी महाराष्ट्राची गद्दारी केली, महाराष्ट्राशी गद्दारी केली, महाराष्ट्र लुटण्याचं पाप केलेलं आहे, टेबलांवर चढून नाचण्याचं पाप केलेलं आहे, अशा लोकांना माफी नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहताय आज कर्जत हा मतदारसंघ एक निष्ठावंतांनी पुन्हा एकदा बांधून ठेवलेला आहे. जर कर्जतमध्ये विकास पाहिजे असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अधिकृत उमेदवार, उमेदवार महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नितीन सावंत यांना मतदान होणं गरजेचं आहे.